आणि यानंतर Mumbai तून एक महत्त्वाची बातमी. खरं तर स्वस्तात घर मिळावं म्हणून हजारो मुंबईकर म्हाडाच्या लॉटरीची वाट बघतात, पण आता म्हाडाची घरं देखील सामान्यांच्या आवाक्याबाहेर जात आहेत. विशेष म्हणजे एका वर्षात पवईमधल्या घरांची किंमत तब्बल साठ लाखांनी वाढली आहे. पाहूयात त्या संदर्भातला माझाचा हा वृत्तांत.
एक कोटी एकसष्ट लाख हा आकडा आहे म्हाडाच्या एका सदनिकेच्या किमतीचा. होय मंडळी, सर्वसामान्यांसाठी Mumbai त हक्काचं घर देणारं म्हाडा आता आवाक्याबाहेर जाऊ लागलंय. कारण पवईतल्या तुंगा भागात असलेल्या या इमारतीतला सातशे पन्नास स्क्वेअर फुटांचा सर्वात महागडा फ्लॅट हा एक कोटी एकसष्ट लाखांना विकला जाणार आहे. जाहिरात निघायची आहे, पण माहितीच्या अधिकारात ही डोळे विस्फारणारी माहिती समोर आल्याचा दावा आहे.
सध्या जी आता सातशे सोळा घरं मुंबईकरांना उपलब्ध होणार आहेत, त्याच्यामध्ये तुंगा गावामध्ये जे उच्च उत्पन्न गटामधली जवळपास एकशे अडुसष्ट घरं आहेत, त्याची किंमत त्यांनी एक कोटी एकसष्ट लाखापर्यंत ठेवणार आहेत. खरं पाहिलं तर ज्या पद्धतीने Mumbai मध्ये घरांची किंमत वाढत आहेत, विकासकांना एक प्रकारे स्पर्धात्मक तुलना करण्याच्या दृष्टिकोनातून म्हाडाने गेल्या तीन ते चार वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासुद्धा घराचे रेट वाढवले आहेत. त्यामुळे गेल्या वर्षी जे सत्तर ते पंच्याहत्तर लाखा रुपयाचं घर होतं ते आता एक कोटी एकसष्ट लाखापर्यंत पोहोचलेलं आहे.
खरं तर बांधकामाच्या खर्चावर म्हाडाच्या घरांची किंमत ठरते. सोडतीचा खर्च असो किंवा प्रशासकीय खर्च असो, यासाठी म्हाडा उच्च उत्पन्न गटातील घरांच्या रकमेवर दहा टक्के नफा देखील वसूल करते. म्हाडाला मिळालेल्या जागांमुळे म्हाडाच्या घरांची किंमत कमी होणं अपेक्षित आहे, परंतु असं होताना मात्र दिसत नाहीये.
गेल्या वर्षी याच भागात सर्वात महाग सदनिका चौऱ्याऐंशी लाखांची होती, पण म्हाडा महाग होण्याची लागण आधीपासूनच झाली आहे. गेल्या वर्षी दहिसरमध्ये सर्वात महागड्या घराची किंमत होती चौऱ्याऐंशी लाख. वर्सोव्यातली ही सर्वात महागडी सदनिका होती चौऱ्याऐंशी लाखांना. कांदिवलीत एका सदनिकेसाठी एकाहत्तर लाख खर्ची पडले, तर शिंपोलीतल्या एका घरासाठी सत्तर लाख मोजावे लागले. गोराईत सदुसष्ट लाखांना एक सदनिका विकली गेली, तर मागाठाण्यात छप्पन्न लाखांना सदनिका विकली गेली. त्यामुळे मंडळी, यंदा घर स्वस्तात मिळेल अशी भाबडी आशा बाळगू नका, कारण म्हाडा आता महाग झालंय. रश्मी पुराणिकसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.